Babdya लपलाय का तो? बब्या, ए बाळा बब्या, चल ना झोपाय. चल, एक वाजली, चल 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 झोपाय. ए बाळा, अरे झोपाल ना बाबा, चल झोपी लावतो मी तुला, झोप. हां झोप की मग, झोप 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 झोप, उठून खाली झोप की, असं असं झोप. हां, तो एक डोळ्याने कसं बघतोय. झोपतो ना? हं, हा हा, झोपतो ना तू? झोपणार ना बबड्या? ए रजा, झोप खाली. झोपायचं असतं बबड्या. हां, इथं झोप, इथं झोप, झोप. हुशार असतो का नाही तू? हो काय हो असतो ना? हा, हुशार असतो बबड्या, एक नंबर पोरगा असतो. हां, झोपणार ना आता? हा हा, झोप. काय नाटक आहेत बाबा ह्याचे, दररोजचं झालं हे. हे बघ, झोपी लावत लागतं का बाबा तुला? बरं, ते काय वाजलं रे बाहेर? वाजत जाऊ दे, तू झोप. तू हुशार असतो का नाही पोरगा? बब्या, ए पिल्या, तू हुशार असतो ना? हं? असतो ना बब्या? हा असतो असतो. झोप, चल झोप झोप झोप, उठू नको. का खेळायचंय? हां बब्या, काय करायचं? खेळायचंय का? होय.
नाही हो, झोपायचे. तुम्ही आता 2 वाजवता का?
झोपणाच ते, काय करू मी तरी?
झोपले, झोपू दे.
नाही झोपलं ते, नाटकं करते. बघायचं तुला?
तुम्ही त्याला सारखं म्हणले बब्या बब्या, तर ते म्यावच म्हणणार.
बरं ठीक, हां बघ तुझं पोरगं ते बघ बघ.
घालवा लाईट. बाबा.
हां आता तू म्हण. झोपला का बाबा तू? हां झोपला ना?
चिचू.
हं? बबड्या, बरं बाबा झोपा तुमचं माय लेकरं.
तो उठवलं.
तू उठवलं, मी नाही. झोप बाब्या, झोप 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 झोप, इथं झोप.
हात हात बघ.
झोप झोप तिथं.
गया गया बाळाला माझ्या चल बघ. गया गया चल बाबा.
तुझं बाळ लय हुशार. झोप खाली, झोप इथं. उठला का? अरे म्हणते झोपायला चाललाय हो. झोप इथं, इथं झोप, झोप खाली, झोप झोप खाली, झोप बबड्या.
ऐकतच नाही ते. झोप इथं. हां, झोप झोप झोप. कसं झोप पण झोप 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 खाली इथं झोप. ते बघ, हाय का बबड्या? हे बाळा, झोप इथं, झोप झोप खाली. तसं नसतं जर. हा, व्यवस्थित झोपतो का? हा, झोप. उठू नको आता परत.